राम राम.
राम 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 राम.
आपण आज वझर बुद्रुक येथे पेरूच्या बागेमध्ये उभे आहोत आणि आपल्यासोबत आपले शेतकरी आहेत लहानुजी मत्ते. यांनी ही पेरूची बाग चांगल्या प्रकारे डेव्हलप केलेली आहे. तर यांनी ह्या बागेमध्ये व्यवस्थापन कसं कसं केलं आहे, आपण आता त्यांनाच प्रत्यक्ष विचारूया. तर ही पेरूची बाग आपण कोणत्या वर्षी लावली?
तिला झाले बा 2 वर्ष होऊन गेली.
बरं. आणि
तर लावल्यापासून सातव्या महिन्यात जांब आला.
सातव्याच महिन्यात तुम्हाला पेरू आले.
सातव्याच महिन्यात आली.
आणि ही कोणती व्हरायटी? बर, ही पिंक तैवान आहे का?
हा.
म्हणजे आत गुलाबी आहे का?
हा, आत गुलाबी.
बरं बरं, म्हणजे ही पिंक तैवान व्हरायटी आहे. तर याला लागवडीच्या नंतर तुम्ही किती दिवसात आले म्हणले पेरू?
ते 7 महिन्यामध्ये.
7 महिन्यातच आले.
7 महिन्यामध्ये फुलं लागले त्याला. आठव्या महिन्यात लगेच बारीक बारीक जांब लागले दिसायला.
अच्छा, बरं. बरेच शेतकरी म्हणतात बाबा याच्यात आळ्या निघतात, तर तुमच्याकडे तसं काय प्रॉब्लेम नाही?
नाही नाही, त्याला फवारणी करावं लागते.
हा हा
मधामध्ये घाण ठेवावं लागत नाही, गवत ठेवावं लागत नाही.
हा,
रोटर मारून शेतरान असलं की होत नाही.
मग काही प्रॉब्लेम येत नाही.
नाही नाही, काही येत नाही.
तर आता बघा, या तुमच्या झाडांना बरेच फळं, म्हणजे एका झाडाला 50, 60, 70 का 100 पर्यंत येते?
100 100पर्यंत.
100 फळं तुमचे आहेत एका झाडावर. आणि मग तुम्ही 6-7 महिन्यात ही बाग धरली होती समजा.
हा
तर ही पिंक तैवान व्हरायटी आहे.
हा.
आणि आपण किती बाय कितीवर लावले?
हे 8 बाय 4वर लावलेले आहे.
अच्छा, दोन ओळीतलं अंतर 8 आहे आणि दोन झाडातलं अंतर 4 आहे.
हा, हे 8 4.
बरं, हे कुठल्या योजनेतून लावले का आपण असं खाजगीत लावले?
नाही नाही, योजनेतून लावलेले आहे.
बरं बरं, योजनेतून म्हणजे फळबाग जे शासनाची योजना आहे त्याच्यातून तुम्ही लावलेले आहे.
तरी हा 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 हा, लावलेले. आता हे एवढा पेरू झाला की छाटणी करायची.
हम्म. हा
छाटणी केली की लगेच ते पेरू मोठा होतोय, लगेच त्याला फुल लागतंय.
हा हा
दुसरा बार हे तोडला की ते दुसरा बार लागतो.
हा हा.
दुसरा बार आहे तर समजा लिंबाच्या पुढं गेला की लगेच छाटणी करायची.
हम्म, हम्म,
छाटणी केली की लगेच दुसरे फुलं लागतात, की लगेच माल विक्रीला सुरू होतो.
हम्म. अच्छा, बरं, माल विक्रीला तुम्ही कुठं नेताय?
आम्ही माल विक्रीला जिंतूरला नेतो, मंठा, इकडं लोणार आणि काही असं केवटी विकतो.
हम्म, हम्म, हम्म. गावामध्ये बी काही विकतो?
गावामध्ये 30 रुपये.
हम्म, हम्म. तर किती क्षेत्र आहे तुमचं हे आता?
हे 2 एकर आहे.
2 एकरवर पेरूची बाग आहे. तर 2 एकरमध्ये तुम्हाला किती होतं उत्पादन?
काय उत्पन्न होते 2 एक लाखापर्यंत होतंय.
अच्छा,
हे चालूच असतंय, सदाबहार आहे.
सदाबहार आहे, म्हणजे याला सारखे पेरू लागतच राहतात.
हा, सदाबहार आहे. सारखे सारखे, फक्त पाणी द्यावं लागतं आणि छाटणी करावं लागते.
पाणी आणि छाटणी.
छाटणी.
बरं, कीड रोगाचा काही प्रॉब्लेम आहे का याला मग?
नाही, कीड फवारणी करावं लागते आणि खाली हे तर मशागत करून म्हणजे गवत वगैरे काही होऊ द्यायचं नाही, कीड लागत नाही.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा,
तेच लय जास्त बरसात असली ते असं थोडं एखाद्यामध्ये जास्त हे झालं, पिकला की त्याच्यामध्ये लागते. हे पिकायच्या अगोदरच काढावं लागते.
पिकायच्या अगोदरच काढावं लागतं.
हा, वर फुटला काढायचं.
बरं, काही शेतकरी याला असे कवर लावतात, याला कवर लावायची गरज आहे का?
कवर लावायची गरज आहे, पण आम्ही काही कवर लावली नाही.
तुम्ही लावित नाही का?
हा.
बरं बरं. आणि त्याला काय भाव काय मिळतो याला?
भाव 30 रुपये, 40 रुपये, लय जांबाचा डू झाला तर 20 रुपये.
30 रुपये किलो. अच्छा अच्छा, बरं बरं. अशा प्रकारे तुम्ही याच्यामधून चांगलं उत्पन्न काढता.
हम्म. आणि हाच हे माल तिकडे नेऊन त्यांनी ते 40 ते 60 रुपयाने विकतात.
तुमच्याकडून घेऊन डबल करतात ते व्यापारी, डबल करतात.
आपल्याकडून घेऊन हा व्यापारी. हा.
तुम्ही अजून समजा बाहेरच्या मार्केटला, जसं तर तुमच्याकडे डाळिंबी, तर त्या मार्ग तिकडच्या मार्केटला न्यायचा प्रयत्न केला का याला?
हा. नाही केला अजून, केला नाही. इथंच माल विकल्या जातंय, तेवढ्या आपल्याजवळ गाडीची भरती होत नाही.
अजून नाही केला. इकडेच विकलं जातं. आणि बरं, याला जसं पॉलिनेशनला तुमच्या डाळिंबाला मधमाशाची आवश्यकता आहे, तशी याला आहे?
नाही, याला काय आवश्यकता नाही, पण एक अर्धी येते तर माशी येते, तितक्यामध्ये होऊन जाते ते.
तशी काय नाही येते, तितक्यात त्याचं होऊन जातं.
होऊन जाते. त्याला तेवढी एक माशीची लय गरज नाही.
तेवढी काही गरज नाही.
नाही.
बरं. हे पेरू झालं, डाळिंब झालं, अजून तुम्ही कुठले कुठले पिकं घेता?
हम्म. बस मग काय शेवगा आहे आपल्याकडं.
शेवगा पण आहे तुम्ही? हा, शेवगा पण आहे.
हा.
तिकडे कांदा आहे.
हा, पुन्हा कांदा आहे, हरभरा असते, गहू असतो.
हा, हरभरा गहू असतो.
पुन्हा कारले असते.
हा, भाजीपाल्यामध्ये तुम्हाला जास्त आवड आहे पहिलेपासूनच.
हा, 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 दोडके असते, पारशी दोडका, शिराचा दोडका.
हा हा, ते पण असतं.
हम्म.
बरं. तर उत्तरोत्तर आपली अशीच ह्या बागेमधून प्रगती होत राहो अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. राम राम.
अरे बाप.
आता हे व्हिडिओ तुमचा यूट्यूबवर जाईल.
येईल का नाही?
येईल मग लय लोक.
येईल काय?